नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण आज बघणार आहोत की अद्वैत हा कलाला स्पष्टपणे सांगत असतो की हे बघ, मी हा फळा यासाठी येथे लावला आहे कारण यावर आपल्याला आपल्यामध्ये ज्या समानता आहेत आणि ज्या भिन्नता आहेत त्या याच्यात लिहायच्या आहेत. जर आपल्यामध्ये समानता असेल तर प्रश्नच येत नाही, परंतु जर आपल्यामध्ये भिन्नता असेल तर मग मात्र आपल्याला आपल्या नात्याचा विचार करावा लागेल. कला विचारते की म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? अद्वैत म्हणतो की हे बघ, सगळं खूप अगदी स्पष्ट आहे. अद्वैत म्हणतो हे बघ, जर आपल्यामध्ये भिन्नता जर आढळली तर आपलं म्युच्युअल अंडरस्टँडिंग नाही आहे व त्यामुळे आपण एकमेकांपासून वेगळं व्हायचं. मग कला म्हणते चांदेकर, अरे काही पण काय बोलतोयस अरे, देवाब्राह्मणांच्या साक्षीने आपण लग्न झालं आहे आपलं सगळ्यांसमोर आणि ऑफिसमध्ये असताना माझ्याकडून चूक झाली आहे ही गोष्ट मी मान्य पण करते, पण त्या गोष्टीची एवढी मोठी शिक्षा का देतोयस तू मला? आता मला सांग चांदेकर की आपल्या ऑफिसमध्ये ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्याचा परिणाम आपण आपल्या पर्सनल लाईफवर करून घेणार आहोत का? चांदेकर त्यावर अद्वैत म्हणतो की ऑफकोर्स नाही, त्या गोष्टीचं एकमेकांशी काही संबंध नाही आहे, ही गोष्ट मलाही माहिती आहे. मला असं वाटतं की आपण दोघं एकमेकांना चान्स देऊयात. कला म्हणते मला पहिल्यांदा एक गोष्ट सांग, ही गोष्ट तुझ्या डोक्यात आलीच कशी काय? अद्वैत म्हणतो की माझ्या डोक्यात कसं आलं हे महत्त्वाचं नाही आहे, माझ्या डोक्यात आलं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपला विषय सॉर्ट करण्यासाठी आपल्याकडे एक अख्खा महिना आहे आणि जर आपण एकमेकांच्या सोबत असू तर आपल्याला पुढे जाण्यात मजा आहे, नाहीतर मग काय उपयोग आहे आपण पुढे सोबत जाण्यामध्ये. एनिवेज आता हा विषय इथे संपला आहे. असं म्हटल्यानंतर कला म्हणते थांब चांदेकर, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. अरे चांदेकर, आतापर्यंत आपण एकमेकांनी सगळ्या संकटांवर मात केली आहे. आपण प्रत्येक वेळी एकमेकांच्या चुका दाखवून देत असतो आणि खरं तर त्यामध्येच तर खरी मजा आहे. अरे आत्तापर्यंत प्रत्येक वेळी तू माझ्यासोबत होतास, घरातलं शुभकार्य असू दे, मी कुठल्या अडचणीत असू दे, तू प्रत्येक वेळी माझ्यासोबत ठामपणे उभा राहिलास. अक्षरशः घरातल्या जबाबदाऱ्यासुद्धा आपण दोघं एकत्र पार पाडतो ना, मग अजून असं नवरा बायकोंच्या नात्यामध्ये काय असतं? अद्वैत म्हणतो की तेच तर मला तुला नीट समजावून सांगायचं आहे. हे बघ, खरे माणुसकीच्या नात्यात सगळ्या गोष्टी नीटच वागत असतो. कला म्हणते नाही चांदेकर, मला मात्र ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. माझ्या दुकानाच्या वेळी जितकं वाईट वाटलं होतं ना तितकंच वाईट तुला देखील वाटलं होतं. अद्वैत म्हणतो की खरं आहे, गप्प बस, उगाच काही विचार करू नकोस. पहिली गोष्ट म्हणजे तर मी चांगला माणूस आहे, त्यामुळे मला तुझ्या वाईटातही मला वाईट वाटलं, त्यात एवढं एक्स्ट्रा करण्याची काही गरज नाही. हे बघ, तू तुझ्या आईबाबांच्या सांगण्यावरून लग्न केले, मी माझ्या आबांच्या सांगण्यावरून लग्न केले, त्यामुळे या लग्नाला कुठल्याही प्रकारचा बेस नाही आहे. त्यामुळे मी जे काही ठरवले तेच होणार आहे. त्यावेळी आबा आवाज देतात की कला अद्वैत खाली या, निघायचं आहे ना आपल्याला.
असं म्हटल्यानंतर कला अद्वैत दोघेही शिवरात्रीसाठी मंदिरात जायला निघतात. इकडे कला मस्त साडी नेसून रेडी झालेली असते, पण चेहऱ्यावरती तेजच असायला हवं ते नसतं. ते फक्त अद्वैतचं बोलणं आठवत असते आणि रडत असते. अद्वैतला तिला सांगितलेलं असतं की जर दोघांमध्ये समानता नसेल तर आपण वेगळे होणार. या गोष्टीचं टेन्शन कलाला खूप आलेलं असतं. अद्वैतच्या नात्याबद्दल काय विचार आहे हे कलाला समजलेले असतात. त्यामुळे कलाचे सगळे होप्स तुटल्यासारखे वाटलेले असतात आणि तिला तिचं रिलेशन वाचवायला निघालेले असते. अद्वैत तोडायला निघालेला असतो असा कुठेतरी या गोष्टीचा अर्थ निघत असतो. परंतु आमच्या दोघांमध्ये काय बॉन्डिंग आहे, आमच्या दोघांमध्ये असं कुठलं बॉन्ड आहे की ज्यामुळे आम्ही दोघांनाही देवाने टिकून धरलं आहे. मला जेव्हा वाईट वाटतं तेव्हा चांदेकरलाही वाईट वाटतं, चांदेकरसोबत काही वाईट झालं तर मलाही वाईट वाटतं. अशा सगळ्या गोष्टींचा काय आहे संबंध, असं ती विचार करत असते.